नगर येथे आणि आजचा आपला पेशंट आहे सुमन काकू भागवतकर. तर मित्रांनो, आपण यांना एक महिन्यापूर्वी अमृत ज्यूसच्या दोन बॉटल दिलेल्या होत्या मित्रांनो. आता त्यांना काय त्रास होता आणि किती टक्के रिझल्ट आला, आपण त्यांच्या मुखामधूनच ऐकूया. आपलं नाव काय काकू?
सुमनबाई सदाशिवराव भागवतकर.
सुमनबाई सदाशिवराव भागवतकर. तर आपल्याला काय त्रास होता पहिले?
मला चालताना दम भरत होता. आणि शरीर असं जड वाटत होतं. ते ह्या दोन बॉटला घेतल्यापासून माझा शरीरातला जडपणा आणि दम भरणं कमी झालं.
अच्छा, म्हणजे काकूंना पहिले चालताना जड वाटत होतं, दम वगैरे भरून येत होता मित्रांनो. तर काकूंचं म्हणणं असं आहे की त्यांनी दोन अमृत ज्यूसच्या बॉटल घेतल्या आणि दोन बॉटलमध्ये त्यांचा आहे ना, जो त्यांना दम लागत होता चालताना आणि जे जड वाटत होतं, त्यांचा टोटल प्रॉब्लेम मित्रांनो खतम झालेला आहे, पूर्ण कमी झालेला आहे. तर आपण सगळ्यांना काय सांगू इच्छिता?
का तुम्ही पण ह्या बॉटला वापरल्या तर तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील, शरीराचा जडपणा, कमजोरी आलेली किंवा चक्करचे प्रॉब्लेम असतील, तर तुम्ही घेतल्यानं तुमचे पणही कमी होतील.
बिलकुल मित्रांनो, काकूंचं म्हणणं असं आहे की जसं त्यांनी अमृत ज्यूसच्या दोन बॉटल घेतल्या आणि त्यांच्यामध्ये त्यांचे सगळे आजार कमी झाले, तसं तुम्ही पण घ्या मित्रांनो, कारण हे खरोखरच एक कलियुगामधलं अमृत आहे अमृत ज्यूस.
तुम्ही पण घ्या, तुम्हाला पण आराम नक्कीच होईल.
बिलकुल मित्रांनो.
माझं म्हणणं आहे.
सगळ्यांनी अमृत ज्यूस घेतला पाहिजे मित्रांनो. धन्यवाद. कट करून टाक.